नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण सीताफळ या फळाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण या फळाविषयीची माहिती, हे फळ खाण्याचे फायदे व हे फळ खाण्या अगोदर कोणती काळजी घ्यावी या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, सीझनल पदार्थ खावे असा सल्ला डॉक्टर आपल्याला देतात, ज्यामुळे प्रत्येक सीझनमध्ये बाजारात जी फळं भाज्या उपलब्ध असतात त्या आपण आवर्जून खातो. पण हे खाण्याबरोबरच हे खाण्याचे आपल्या शरीराला काय फायदे मिळतात हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर आज आपण अशाच एका सीझनल फ्रूट विषयी माहिती जाणून घेणार आहोत, ते म्हणजे सीताफळ, जे फळ हिवाळ्यात अर्थात थंडीच्या महिन्यात मुबलक प्रमाणात बाजारात उपलब्ध असतं. मित्रांनो, सीताफळ हे उष्णकटिबंधीय क्षेत्रात आढळणारं फळ आहे. सीताफळ ॲनोना स्क्वॅमोजा नावाच्या झाडाचं फळ आहे, जे अमेरिकेच्या आणि वेस्ट इंडीजच्या काही भागांमध्ये आढळायचं. स्पॅनिश व्यापारी यांनी या फळाला आशियामध्ये आणलं आणि आता भारतातही याची लागवड होते. सीताफळाचे झाड सहज कुठेही माळरानावर उगवतं किंवा त्याची लागवडही करता येते. सीताफळाचा मध्यम आकाराचा वृक्ष तीन ते आठ मीटर उंच वाढतो. खोड लहान असून त्याला अनेक व अनियमितपणे वाढलेल्या पसरट फांद्या असतात. सीताफळाचं झाड कोणत्याही जमिनीत उगवतं. पाने औषधी गुणधर्मयुक्त असल्याने गुरे ती खात नाहीत, त्यामुळे शेतीला किंवा बागेला कुंपण म्हणून ही झाडे फायदेशीर ठरतात. सीताफळावर सहसा रोग व कीड पडत नाही. ही झाडे सुमारे पंधरा ते वीस वर्ष जगतात. सीताफळामध्ये अनेक जाती आहेत. सीताफळाचे फळ दिसायला अगदी वेगळे असते. हे हिरव्या रंगाचं एक गोड फळ आहे. हे फळ गोल किंवा हृदयाच्या आकाराचं पाच ते दहा सेंटीमीटर व्यासाचं असून फळावर साधारण गोलसर डोळे व खडबडीत साल असते. फळावर कधी कधी पांढरा पावडरीसारखा थर देखील असतो. फळाच्या आत पांढरा गर असतो व त्यात काळ्या रंगाच्या बिया असतात. फळावरचे डोळे चांगले मोठे झाले की हे फळ कच्चे तोडून पिकायला ठेवतात. मित्रांनो, हे फळ हिवाळ्यात अर्थात थंडीत उगवत असल्याने खरं तर याचं नाव शीतफळ पडलं. नंतर त्याचा अपभ्रंश सीताफळ आणि मग सीताफळ असा झाला. या फळाला इंग्रजीमध्ये कस्टर्ड ॲपल म्हटलं जातं. सीताफळापासून सीताफळ बासुंदी, सीताफळ मिल्कशेक, सीताफळ आईस्क्रीम, सीताफळ मिठाई असे अनेक प्रकार बनवले जातात. सीताफळाचा सीझन अवघे तीन ते चार महिने इतका असतो, त्यामुळे या सीझनमध्ये त्याचं सेवन करावं. यामुळे आरोग्याला अनेक फायदे मिळतात. चला तर जाणून घेऊया सीताफळाचे आरोग्याला कोणते फायदे आहेत व हे फळ खाण्या अगोदर कोणती काळजी घ्यावी. सीताफळ हे एक पौष्टिक फळ आहे. यात आढळणारी जीवनसत्वे आहेत vitamins, proteins, iron, minerals, fibres, potassium, magnesium, calcium, thiamine इत्यादी. आयुर्वेदानुसार सीताफळ हे शीत, मधुर रसयुक्त, पित्तशामक व तृषाशामक आहे. तसेच हृदयवर्धक, रक्तवर्धक, बलवर्धक, मांसवर्धक, वातशामक आणि तृप्तिदायकही आहे. आता आपण सीताफळ खाण्याचे आपल्या शरीराला मिळणारे फायदे जाणून घेऊया. भरपूर ऊर्जा प्रदान करतं, प्रोव्हाइड्स अँपल एनर्जी. सीताफळ शरीराच्या ऊर्जेची आवश्यकता टिकून ठेवण्यासाठी सिंपल शुगर्स, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज प्रदान करतं. तसंच यात भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे ते सुस्ती दूर करतं, ताकद देतं आणि एनिमिया बरा करतं. त्वचेच्या संसर्गावर उपचार करतं, ट्रीट्स स्किन इन्फेक्शन्स. सीताफळ त्वचेला समृद्ध करणाऱ्या घटकांचा खजिना आहे. मुरम, गळू, ॲलर्जी आणि इतर त्वचेच्या आजारांना प्रभावीपणे बरं करण्यासाठी हे कार्य करतात. मेंदूची क्रिया वाढवतं, एन्हान्सेस ब्रेन ॲक्टिव्हिटी. सीताफळ नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन बी सिक्सने संपन्न आहे, जे मेंदूला उत्तेजित करतं. त्यामुळे नर्व्ह सिग्नलिंग, एकाग्रता वाढवणे, नैराश्य दूर करणे आणि मूड सुधारणे यासाठी हे उपयुक्त आहे. हृदयाचं कार्य सुधारतं, इम्प्रूव्ज हार्ट फंक्शनिंग. सीताफळ हे हृदयासाठी फायदेशीर आहे. सीताफळाच्या सेवनाने हृदयविकाराचा धोका कमी होतो. सीताफळामध्ये vitamin B six, amino acids व इतर आवश्यक जीवनसत्व चांगल्या प्रमाणात असतात, ज्यामुळे स्ट्रोकचा धोका कमी होतो. हृदयरोग टाळण्यासाठी सीताफळाचा आहारात समावेश करा. दात मजबूत होतात, टीथ बिकम स्ट्रॉंग. सीताफळ हे दात आणि हिरड्यांसाठी फायदेशीर आहे. सीताफळामध्ये असलेल्या कॅल्शियममुळे दात मजबूत होतात. तसेच सीताफळाच्या झाडांच्या पानाने दात घासल्याने तोंडाला येणाऱ्या दुर्गंधीपासून मुक्तता होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, इन्क्रीजेस इम्युनिटी. सीताफळामध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असल्याने शरीरातील टॉक्सिक आणि फ्री रेडिकल्स बाहेर काढून टाकून शरीर डिटॉक्स करतं. जेव्हा शरीर डिटॉक्स होतं तेव्हा अशक्तपणा जाणवत नाही आणि शरीर अधिक सक्रिय होतं. तसंच ते हानिकारक बाह्य सूक्ष्मजंतू आणि रोगांपासूनही संरक्षण करतं. डोळ्यांसाठी फायदेशीर, बेनिफिशियल फॉर आईज. सीताफळामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि आवश्यक रायबोफ्लेविन घटक असतात, जे डोळ्यांची शक्ती संतुलित ठेवतात. डोळे निरोगी ठेवण्याबरोबरच डोळ्यांशी संबंधित विविध रोगांशी लढायला व त्यांना संरक्षण देण्याचं काम सीताफळ करतं. पचन सुरळीत राहतं, एन्श्युअर स्मूथ डायजेशन. हे खाल्ल्याने मेटाबॉलिझम सुधारतं. याशिवाय यातील फायबर्सचा विपुल साठा भूक भागवतं व पचन क्रिया सुधारतं. हाडांचं आरोग्य वाढवतं, इन्क्रीजेस बोन हेल्थ. हे फळ व्हिटॅमिन के आणि फॉस्फरसचा समृद्ध स्रोत आहे, ज्यामुळे हाडांचे ऑस्टिओपोरोसिस पासून संरक्षण करून हाडांचं आरोग्य वाढवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतं. दम्यावर उपाय, इफेक्टिव्ह इन अस्थमा. जर तुम्हाला दम्याच्या सुरुवातीची लक्षणे दिसत असतील तर सीताफळाचं सेवन सुरू करा, कारण यात असलेल्या व्हिटॅमिन बी सिक्स व अँटी इन्फ्लमेटरी गुण दम्यावर परिणाम दर्शवतं. हे होते सीताफळ खाण्याचे फायदे. आता आपण हे खाण्या अगोदर काय काळजी घ्यावी हे देखील जाणून घेऊया. मित्रांनो, सीताफळ हे कॅलरी लोडेड फळ आहे, म्हणूनच अधिक प्रमाणात हे खाल्ल्याने शरीरातील अतिरिक्त चरबी आणि वजन वाढू शकतं. शिवाय सीताफळाच्या सालीमध्ये आणि मुख्यतः सीताफळाच्या बियांमध्ये विषारी कंपाऊंड्स असतात, ज्यामुळे लालसरपणा, त्वचेची ॲलर्जी आणि डोळ्यांना नुकसान होऊ शकतं. म्हणून सीताफळाचा चवदार लगदा खाण्यापूर्वी बाह्य आवरण तसंच बिया काळजीपूर्वक काढून टाकणे आवश्यक आहे, ज्यामुळे कोणतेही दुष्परिणाम होऊ नये आणि आरोग्यासाठी फायदा व्हावा.
तर मित्रांनो, हे होते सीताफळ खाण्याचे फायदे व खाण्या अगोदर कोणती काळजी घ्यावी याविषयीच्या टिप्स. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.